महायुती सरकारचे खाते वाटप शनिवारी संध्याकाळी जाहीर झाले. यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnvis यांना पाच, eknathshinde यांना तीन आणि ajitpawar यांना दोन खाती मिळाली आहे. गृह खातं फडणवीसांनी आपल्याकडे ठेवलं असून अजित पवारांकडे अर्थ खातं कायम आहे, तर शिंदेकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खाती देण्यात आली आहेत. खातेवाटप जाहीर झाल्यावर राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंविरोधात santoshdeshmukhhatyaप्रकरणावरून अटक व्हावी आणि हकालपट्टी करण्याची मागणी होत आहे. अजितदादांनी आरोप होत असताना धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी दिली आहे. मात्र आता हालचाली वाढू लागल्या असून धनंजय मुंडेंची अडचण होऊ शकते. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची तात्काळ हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठी बांधवांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे केली आहे. याबाबतचे एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री ajitpawar यांना दिले आहे. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा अडसर मंत्री धनंजय मुंडे यांना होता. त्यामुळेच परळीत त्यांची आपल्या मंत्रिमंडळातून नेत्याने वाल्मिक कराड यांच्या मार्फत देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आपल्या मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे हे गुन्हेगारांचे नेते आहेत, म्हणून त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी केली आहे.